विहीगाव येथे टच संस्थेच्या वतीने हिलिंग टच अंतर्गत रोगनिदान व उपचार शिबिर संपन्न. टच संस्थेच्या वतीने हिलिंग टच अंतर्गत एम जी एम हॉस्पिटल नवी मुंबई यांच्या सहकार्याने रोगनिदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बालग्राम कमिटीचे सदस्य धीरेन शहा, फातिमा शेख, डॉक्टर विजय कमले, डॉक्टर सुनीत संजीव उपस्थित होते. सरस्वती मातेच्या मूर्तीच्या पूजनाने उद्घाटन करण्यात आले. यावेळी एकशे एकोणपन्नास रुग्णांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. यामध्ये बालरोग तपासणी, दंत तपासणी, हाडे सांधे तपासणी, बाह्यरुग्ण तपासणी करण्यात आली. सर्व रुग्णांनी तपासणी करून त्यांना गोळ्या, औषधांचे वितरण करण्यात आले. या शिबिरात डॉक्टर विजय कमले, डॉक्टर सुनीला संजीव, डॉक्टर श्रीकांत सर्वगोड, डॉक्टर विद्या सर्वगोड सह एम जी एम हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सहभाग घेतला. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी टच बालग्राम प्रकल्प समन्वयक उमाकांत पांचाळ, अमोल कांबळे, प्रफुल्ल पलांडे, मनीष भोसले, संजय चौधरी, जानकी डहाळे, प्रणिता उमाळे सह आदींनी प्रयत्न केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर गणेश वाघ यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.